27 ते 30 डिसेंबर या कालावधीत ढगाळ हवामानासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली होती. पश्चिम महाराष्ट्रात हा अंदाज चुकला. मात्र अजूनही राज्याच्या दक्षिण किनारपट्टी क्षेत्रावर आणि पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर ढगांची चादर आहे. पुढील 2 दिवसात ढगाळ हवामान निवळेल आणि 2 जानेवारीपासून पुन्हा थंडीची तीव्रता वाढेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. 6 ते 20 जानेवारी या दरम्यान पुन्हा एकदा महाराष्ट्रासह देशात थंडीची लाट येणार आहे.
हिमाचल, जम्मू काश्मीर, उत्तराखंडमध्ये पावसासह जोरदार हिमवृष्टी सुरू आहे. दुसरीकडे 27 ते 30 डिसेंबर या कालावधीत निम्म्या महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवली होती. गेल्या आठवड्यापासून महाराष्ट्रात थंडीचा कडाका निवळलाय. Kolhapur आत सरासरी तापमान 22 ते 28 अंशांपर्यंत गेलंय. गेले 2 दिवस सकाळी धुकं, दुपारी कडक ऊन अशी स्थिती आहे, तर अधूनमधून ढगाळ हवामान असतं. काही वेळा ढगांनी सूर्याला झाकोळल्यानं ऊन गायब होतं, पण उष्मा जाणवतो. त्यामुळंच ऐन हिवाळ्यात सध्या दुपारच्या वेळी पंखा लावायची वेळ येते. मात्र पुढील 2 दिवसात ढगाळ हवामान विरणार आहे. नव्या वर्षात पुन्हा एकदा थंडीची लाट येण्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. 2 जानेवारीपासून थंडीमध्ये वाढ होईल आणि 6 ते 20 जानेवारी या दरम्यान महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढेल असं भारतीय हवामान खात्यानं म्हटलंय. विशेषतः उत्तर महाराष्ट्रात दाट धुक्यासह कडाक्याची थंडी असेल.